नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि आज आमच्या इथे बिया भाजणं चालू आहे.
ठेव ठेव ठेव.
दे इकडे खाली.
काय खाली?
कोण आहे साक्षी बघ जा. आणि इथे आहेत बिया. बिया टाकून झाल्या. काय पत्रा बित्रा नाही घेतलास बा?
पत्र नाही ना, पत्र्यावर चांगले भाजतात. पत्र कुठं आपल्या शेतात पत्र
मग ह्याच्यात चांगल्या भाजतील.
भाजते पण तर.
85 आहे बा.
कुणाचा?
85 नंबर.
85 कोण तो? 85 कोणाला?
हा.
कुणाचा बोलायचंच नाही.
हे बघा, आमच्या आई बिया भाजतात.
बियाणं असं पत्रा म्हणजे पत्र्यावर मस्त भाजायला मिळतात. ह्याला ह्या हात त्रास होतं. पोरीचा, विद्याच्या पोरीचा, विद्याचा परवा गेला वाटतं. माझा दाखवायला.
टॉमी, टॉमी,
टॉमी, ए टॉमिया,
टॉमीला काहीतरी खेळायला भेटला तिथं. आई उडतील काय अंगावर?
तिकडे उभी राहा, तिकडे वारा आहे नाही तिथले.
इथून ये.
टाक सगळ्या.
नको बा, सगळ्या सगळ्या काय हे करतील, करपतील.
करपतील.
हा उघडा नंगारा.
बाबा, तुम्हाला बिया भाजताना येतात का खातानाच येतात?
भाजताना बी येतात. हे काय भटी लावले नाही.
<laughs>
काजूच्या बिया लय मस्त लागतात खायला.
भटी म्हणजे काय विचारताय काय? बाबाची भटी ही भटी बघ. पत्र्यावर चांगले आहे. पत्र्यावर ह्याला पैसे आपल्या पैकाल भात.
सकाळी मला आणाय सांगायचं ना बघ.
शनीला ते शनी पण गेला होता ना, शनीला सुद नको बाबा.
आई करपतीला बघ आता.
पत्र थांबा थांबा जरा थांबा. बरोबर आहे ते. भाजून ते काय पण असं असं करायचं. एक एक असे असले ते काढा बाजूला. करपलेली करपलेली भाजलेली काढा अशी एक एक.
सुमितच्या मित्रांनी दिलेला ना आम्हाला काजूच्या बिया भाजून एकदम पोट भरून आहे.
यम बस सुमितचा मित्र पानावड्याचा मग आता चांगला आहे ना.
सुमितच्या दोस्त्या मोठ्या आहेत लय, आपल्यासारख्या नाही.
हे नाही झाले अजून.
ती भ्याजल इकडं.
नाही मग.
त्यांची वाट बघशील असल्या ह्या होतील.
आतल्या करपती.
सगळ्याच कारण एक एक कार अशी.
म्हणजे इकडे बाहेर पेटतील आता.
काय काय हिरवे आहेत काय काय.
इकडे पेटतील.
दोघांना पण येतो ना भाजता.
भाजता नाही येते आम्हाला.
नाही.
चट पत्र भाजायला जाणार नाही, हे असे मला भाजता नाही येत नाही.
अजून नाही तर बाहेर नाही.
आहेत का?
बाद द्यायच्या.
हे बियांबद्दल हालाय तो सनी सगळं जाऊन दाबून.
इकडं उडव ना. भाज्या ह्या.
भाजायच्या आहेत त्या आतल्या. हे बघ, या थोड्याशा भाजायच्या आहेत, त्या भाजून झालेत वाटतं.
करपून दे, भाजून दे अशी.
इथे बाबांनी झोता बांधलेत वाळासाठी बघा.
ह्या घ्या बदल बाजूला ते फोडून मग संध्याकाळी फोडा. हे बाजूला करा. अशी झटका लावून आला तर म्हणतात ते ह्याला ह्याला मदनला.
हा.
म्हणतात हा म्हणतो असू दे म्हणून.
मदनला कसं काय?
काय माहिती.
मग डॉक्टर का नेलं?
नाही. आता मी आजच काय बेवड्यांचं बघत नाही, दारू पितात नाही, एकामेकाला बोलतात नाही.
काय ह्या बिया आहेत ना चांगल्या, ह्या नाही झालेत,
काय?
या बिया आता भाजायच्या, त्या भाजून भाजून काढल्या का नाही का त्यांना मग फोडायची.
तयार नाही झालेत.
फोडायची, पण आता त्या भासायला पत्रा असतो म्हणजे त्या बिया पटकन भाजल्या असत्या. त्या आता बिया अशाच बिया टाकायच्या आणि भाजायच्या, ते त्या बरोबर भाजत नाही, चांगल्या नाही भाजत. पत्र्याशिवाय फुकट आहे. पत्रा चांगला, पत्र्यावर चांगली भाजायला मिळतं. आता हा बघ काय करपतात, काय हिरव्या राहतात, असं होतं. आणि पत्रा असला म्हणजे मस्तपैकी भाजतात त्या. असं आता भाजतात अरे बापरे, पत्रा झाला आपला कलबात हाय पत्रा.
सकाळी मी आणला असता मला सांगितले असते तर ना.
तिकडे घ्या आता.
मला दाखवा एक दोन कशी झाले बी तुझी.
काय बाबासाहेब फळा दिला 2 दिवसा पोरून
मला येतं फोडताना दगड द्या दोन, एकच मोठी.
म्हणजे फोन कसं हातात धरशील
हा काय ठेवला इथं?
घ्या.
बाबाच फोडते, थांबा. शिजलेत काय नीट येते?
वांजे आहेत घेऊया.
काय घरक्या नाही बिया त्या, खास म्हणजे बिया नाही त्या, त्या आपली समजी आहे मनाची आपल्या, बरोबर नाही बिया त्या.
आहे ना तर गवात आणायला सांगितले, गवात आणूया. ही घाबरते मला आधीच. गवात नेत आहे मी तिचा, सॉरी. एवढा नेत आहे, चालेल. चला आपण गवत घेतलेलं आहे.
आहे हे घे गवत.
भेटली.
बस.
ठेव मग त्याला दुसऱ्या टायमाला.
ते एकदा एकदा बिया झालेत काढून, आता वापस लावतात नवीन.
टाक्या टाका, टाक्या टाका.
आणि इथं मी नवीन फोडाय घेतले. बाबा मला द्या फोडायला एक दगड. तुम्ही कुठल्या दगडीन फोडली? अरे, दगड दिलेत. आता आपण फोडून बघूया. हे बघा. गरम गरम आहे मस्त.
त्यात टाकल्यास आणखी मग आणखी या का दोनदा करायला ठेवताय?
हे टाक, हे टाक, हे टाक. हो मग काय मग टाकून की
मग
मस्त आहेत.
गावात आणखी लागेल. ह्यात ह्यात मी आणतो गावात. हे भरे की
हळू बाबा हळू, आगीत हात गेला असते आता.
म्हणजे आहेत त्या आता मरतात ना.
तर चांगल्या लागतात बाबा नो, गरम गरम तर अजून भारी लागतात.
कशा फोडतायस त्या ह्याच्या फोडून का आपल्या
मग कुठे फोडू? दगडीवर फोडू?
दगडी फोडीचं ह्याच्या नको फोडू.
ठीक आहे. कोकिल ओरडत आहे.
हे टोपली टाकायची राहिल्या शेणाची
हो टाकतो.
टाकून ये का
टॉमू
भजना जवळ ठेवले बा 20,000
बाबा नो, तो बघा. थांबा.
राजवीरचा आणि बोरगरचा राजा बुवा.
टॉमी, टॉमी आगीला घाबरतोय.
हा
रात्रीचं चांगला आहे
टॉमी,
मग राम टाकी
टॉमी shake hand दे.
म्हणजे कुठला
Shake hand, shake hand, shake
बोरगरचा.
राजे बुवा आणि 20,000 सुपारी
hand, shake hand.
दोघांची.
जोरात आहे.
आपण इथे बिया फोडणार आहे. पाठून धूर येत आहे ह्याचा, बिया भाजल्याचा.
आता बी मस्त आहे ना. बाबा मस्त आहे ना.
भेटत नाही रे.
टॉमी गेला. टॉमी I दिसतंय ना.
बाहेर दिसतंय का?
टॉमू पॅन्टीला पिंटीला हात नको लावू.
ते धरून त्यांना निसून खायची.
गरम गरम मस्त लागते.
पिटून दे आता, पिटून दे, पिटून दे.
बी खाता बी खायला ना, खायला हावरा आहे तर सर्व खातो बाबांना, बी पण सोडत नाही.
फोड फोड तू खा.
हे घे. मी फोडला तर पळून जाईल इथला. टॉमी शेकँड आहे, शेकँड शेकँड शेकँड. हा खायलाच दिसतं त्याला, वास येत आहे. टॉमी शेकँड, मग कुठे शेकँड देतं ना. शेकँड नाही समजत.
सलाम बोल, सलाम.
सलाम टॉमी, सलाम नाहीच.
मग खा तिच्या मागं आहे तो.
जा.
त्याला उभं राहायला मिळलं. सलाम तिथं.
त्याला अजून एक बी पाहिजे. आता कशाला देऊ तुला, मग मला काय खायला. जे
नाही भाजल्या त्या.
भाजले, काढले ते भाजले.
भजनावर लय जोरात पूजा करायला बा.
त्यांना जोराला ते ह्यांना मोराला आहे. अशी गंमत झाली आता. कुणाचं बोलायचं?
त्यांना दूर आलं, ह्यांना मोर आलाय नवीन तिला.
भाऊ ह्याच्यातून बघा फेस आला का गो?
तू भाजले नाही ती बरोबर.
ठीक पण झोमताय वटाणा बाबांनो बियांचा. Tommy Tommy shake hand shake hand दे. अजून पण शेकहँड देत नाही. कसला आहे बाबा? आहे तर फिरव. हा बाबा शिकलं, सगळी का फिरवते. पण एक मोबाईल देऊ का तुम्हाला व्हिडिओ बनवायला रोज? ही पण शिजला, पोट भरला वाटतं त्याचा, आता येई नाही मागायला. गेला.
हे तुम्हाला टोपलीवर होता मग
बरोबर. मी हा आणता ही काठी घे, तुला काढाय.
कसं याल
बाबा शेण टाकाय जाते. ते बघा काय झालंय, भाजल्यास?
नाही बा, अजून आहे.
लय टाइम लागतं वाटतं.
हा काय पत्रा मग कुठे आहे म्हणजे
हा बघा, ह्याच्यात भाजायला ठेवले, ह्याच्यात भाजायचे आहेत बाकी त्यावाला, आणि हे भाजलेले आहेत पिशवीत. हे माझा हात खराब झाला.
बाबा सगळ्या सुरू आहे पिस्तूल फुका मला सांगायचं तुम्ही पिस्तूच वरती करायला गेलो.
तू इकडे करपतील. रात्र झाली पूर्ण.
आपण कालोख ना ते दिसत पण नाही, मला दिसत पण नाही.
दिसती कशा त्या?
टॉर्च देऊ लावून.
हा.
दादा असता मदतीला तर झाला असता थोडासा, तो गेला स्वतः.
काठी पेटली.
खाटी पेटवलीस?
चला आता.
तर आमच्या बिया भाजून झालेल्या आहेत. आता आम्ही घरी चाललोय कारण काळोख पण खूप झालाय.
हा, चला श्रीरामा.
तर व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हा.
जरा करा.
तर कशा दिसतात काय त्या?
भेटू आपण नवीन ब्लॉगसोबत.